नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेला त्या दिवशी पूजा करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, हा मंत्र म्हणूनच आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर हा मंत्र कोणता आहे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. उद्या म्हणजेच 10 जून रोजी मंगळवारी वटपौर्णिमा सर्वत्र सवाष्णी बायका वडाची पूजा करून साजरी करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच जन्मजन्मी हाच पती मिळावा म्हणून हे व्रत केले जाते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री हे व्रत साजरे केले जाते. या दिवशी आपण पुढील मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाची झाडाची पूजा करणे शक्य नसल्यास एखादी वडाची फांदी आपल्या घरी आणून त्याची पूजा केली तरी देखील चालते. तर त्या पूजेच्या वेळी हा मंत्र सर्वांनी अवश्य म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे: ब्रह्मानम सहम सावित्री सावित्रीम सत्यवता प्रियाम धर्मराजम मुनी इंद्रच ध्यायामी च महातारुम वटमुले ब्रह्मसावित्रे नमः. या मंत्राने आपली पूजा सुरू करावयाची आहे. हा मंत्र मी आपल्याला स्क्रीनवर देखील देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. हा मंत्र तुम्ही पूजेच्या वेळी वाचून देखील म्हणू शकता. खालील सांगितलेल्या प्रार्थनेचा अर्थ असा आहे की आवश्यक असणारे सौभाग्य, मुले, नातवंड, धनधान्य आणि उभयतांना उत्तम आरोग्य मिळावे हा या व्रताचा हेतू आहे. व्रतवैकल्य केल्यामुळे आपल्याला आत्मिक आनंद व संयम निर्माण होतो. तसेच मनातील इच्छित असणारी मनोकामना देखील पूर्ण होण्यासाठी आपण या धर्मशास्त्रावरती श्रद्धा ठेवून व्रताचे आचरण केले पाहिजे. म्हणजेच या व्रताचे फळ आपल्याला नक्की प्राप्त होईल. तर उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी हा मंत्र आपण नक्की म्हणावायचा आहे. आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.